राज्य परिवहन मंडणगड आगारात आलेला Miraj Bharat Petroleum tanker number M H zero nine C U एकाहत्तर एकवीस यांनी डिझेल टँकरमध्ये डिझेल चोरी केल्यामुळे गुन्हा दाखल. राज्य परिवहन मंडणगड आगारामध्ये Bharat Petroleum Miraj oil depot येथून tanker number M H zero nine C U एकाहत्तर एकवीस हा दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी दाखल झाला.
हं. हं.
सदरचा टँकर हा राज्य परिवहन प्रचलित नियमानुसार दुपारी सुमारे दीड वाजता खाली करून घेण्यात आला. सदरचा टँकर हा पूर्णपणे खाली करून घेण्यात आल्यानंतर आगारातील सुरक्षा रक्षक यांनी टँकरवर चढून टँकर पूर्णपणे चेक केला असता सदरचा टँकर हा पूर्णपणे रिकामा झालेला आढळला.
रिवर्स फिरवा.
परंतु सदरचा बारा हजार लिटर्सचा टँकर हा आगारातील अंडरग्राऊंड टाकीमध्ये उतरवून घेतल्यानंतर अंडरग्राऊंड टाकीचे शॉर्टेज हे तीनशे एकने वाढल्याने सदरचा टँकरबाबत शंका आली असता सदरचा टँकर हा पुन्हा चेक केला असता सदर टँकरच्या कंपार्टमेंट नंबर तीन व चारच्या मध्ये लॉक डिव्हाइसजवळ एक स्टील पाईप कॉक फिरवला असता कंपार्टमेंट तीनमध्ये डिझेल येत असल्याने दिसून आले. तसेच कंपार्टमेंट तीनमध्ये एक छुपा कप्पा केला असल्याचे निदर्शनास आले. तरी tanker number M H zero nine C U एकाहत्तर एकवीसच्या चालकाने टँकरमधील डिझेल चोरी करण्याचा प्रयत्न करून राज्य परिवहन महामंडळाची फसवणूक केल्याने सदर चालकाबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा टँकर सुरुवातीला घेताना अंडरग्राऊंड टाकीची डीप ही एकावन्न पॉईंट पाच होती व त्याच्या डीपप्रमाणे डिझेल साठा हा तीन हजार नऊशे त्रेपन्न इतका होता. परंतु बारा हजार लिटर्सचा टँकर उतरवून घेतल्यानंतर अंडरग्राऊंड टाकीची डीप हे एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट झिरो होती व त्याच्या डीपप्रमाणे डिझेल साठा हा पंधरा हजार सहाशे बावन्न इतका होता. टँकर घेतल्यानंतर अंडरग्राऊंड टाकीचे शॉर्टेज हे तीनशे एक इतके आढळून आले आहे.
ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या ऑइल कंपनीकडून मिरज डेपोतून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ मंडणगड आगार रत्नागिरी विभागास डिझेल टँकर क्रमांक एम एच झिरो नऊ सी यू एकाहत्तर एकवीस सकाळी नऊ वाजता डेपोत आला. त्या टँकरचे आम्ही तपासणी प्रचलित पद्धतीप्रमाणे करून टँकर दीड वाजता रिकामी करून घेतला. टँकर रिकामा केल्यानंतर अंडरग्राऊंड टँकमध्ये भूमिगत साठा हा अपेक्षितपेक्षा जास्त तफावत आढळून आली. त्यामुळे टँकरची कसून तपासणी केली असता टँकरच्या तीन नंबर व चार नंबर कंपार्टमेंटच्या मध्ये लॉकिंग डिव्हाइस सपोर्टला अल्टर करून तीन नंबर कंपार्टमेंटमध्ये एक छुपा कप्पा तयार करून त्याला वॉल बसवल्याचे आढळून आले. रिकाम्या टँकरची वरून तपासणी केली असता तीन नंबर कंप सर्व कंपार्टमेंट रिकामे होते, परंतु तो सपोर्ट लिव्हरप्रमाणे फिरवला असता छुप्या कप्प्यातून डिझेल तीन नंबर कंपार्टमेंटमध्ये उतरत असल्याचे दिस आढळून आले. यावरून तो टँकरमधून येणाऱ्या डिझेलची चोरी होत असल्याचे स्पष्ट झाल्यामुळे मंडणगड पोलीस स्टेशन येथे रितसर फिर्याद देण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाकडूनही महामंडळाला पूर्णपणे सहकार्य करून त्यांनी तो गुन्हा नोंद केलेला आहे. या टँकरची पंचनामा केला असता ते तीन नंबर कंपार्टमेंटमध्ये एकसष्ट लिटर डिझेल पाच हजार चारशे पंचवीस रुपये किमतीचे आढळून आलेले आहे.